महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पुणे शहराचे माजी शहराध्यक्ष वसंत मोरे यांनी आपल्या सर्व पदांचा राजीनामा दिला आहे. ते गेल्या वर्षभरापासून पक्ष सोडतील अशा चर्चा रंगल्या असताना आज अखेर त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सोशल मीडिया हँडलवरून राज ठाकरेंचा एक व्हिडिओ व्हायरल करण्यात आला आहे.
सगळ्यांना एक गोष्ट सांगेन, माझ्या सर्व महाराष्ट्र सैनिकांना, माझ्या बरोबरच्या सर्व सहकाऱ्यांना, तुम्हाला सगळ्यांना सांगेन, राजकारणामध्ये जर समजा तुम्हाला वावरायचं असेल, राहायचं असेल, टिकायचं असेल, तर सगळ्यात महत्वाची गोष्ट ती म्हणजे लागते पेशन्स. यश काय, कुठे जातं यश? मिळणार, निश्चित मिळणार. ते यश मी तुम्हाला मिळवून देणार म्हणजे देणार, हा माझा शब्द आहे तुम्हाला. पण लागतं काय? पेशन्स.